Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून कॅन्डल मार्च मोर्चा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने शनिवारी रोजी संध्याकाळी 4 हुतात्मा पुतळा ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपर्यंत कॅन्डल मार्च मोर्चा काढण्यात आले. यामध्ये मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी सेविका सहभागी झाल्या. गेल्या 28 दिवसापासून महाराष्ट्रातील सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत, तरीसुद्धा सरकार याकडे लक्ष देत नाही. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्याकडून दररोज वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येत आहे. शनिवारी रोजी संध्याकाळी अंगणवाडी कर्मचारी, मिनी कर्मचारी आणि सेविकांनी हातात मेणबत्ती घेऊन या सरकारचे निषेध करत मोर्चा काढला. महाराष्ट्रातील अंगणवाडी आणि मिनी कर्मचाऱ्यांना 24,000 रुपये मानधन वाढ मिळावे आणि सेविकांना 22,000 रुपये मानधन वाढ मिळावे आणि सगळ्यांना पेन्शन लागू करावे हे मागण्या घेऊन आम्ही संप करत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली.
आज कॅन्डल मार्च काढलाय, काय?
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आज आमच्या संपाचा 28वा दिवस आहे. महाराष्ट्रात सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी पूर्णपणे संपावर आहेत. आमची मागणी साधी मागणी आहे. अंगणवाडी कर्मचारी आणि मिनी कर्मचाऱ्यांना, सेविकांना 26,000 रुपये मानधनवाढ आणि मदतनीसांना 22,000 रुपये मानधनवाढ मिळाली पाहिजे. आम्ही दररोज अभिनव आंदोलन करतो. आम्ही चटणी भाकरी आंदोलन केली, आम्ही टाळनाच आंदोलन केलं, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करतो आहे. आज आम्ही कॅन्डल मार्च काढला सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी. आज आमचा कॅन्डल मार्च 4 हुतात्मा पुतळ्यापासून सुरू झाला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समाप्त झाला. हिचं समाप्त करायचं कारण हे आहे की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला संविधान दिलं, घटना लिहिली, आदर्श लोकशाही दिलेली आहे, त्या लोकशाहीप्रमाणे आमच्या 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी भगिनी आंदोलन करतायत, परंतु सरकार याची दखल घेत नाही. या सरकारचा आम्ही निषेध करतोय. सरकारला लोकशाही पद्धतीचं आंदोलन आवडत नाही का, असा आमचा सवाल आहे. त्यांना हेच आंदोलन आवडतं का की मंत्रालयामध्ये जाऊन मंत्रालयावरून खाली उडी मारायला पाहिजे, लोकसभेमध्ये जाऊन घुसून त्याच्या गॅलरीतनं उडी मारलं पाहिजे तरच सरकार दखल घेईल का? म्हणजे सरकारला असेच आंदोलन आवडतात का? कारण हे सरकार हुकुमशाहीचं सरकार आहे, याचा आम्ही निषेध करतोय. आम्ही लोकशाही पद्धतीनेच आंदोलन करणार, कारण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे अनुयायी आहोत. म्हणून आमची मागणी आहे सरकारला, आम्ही जर लोकशाही पद्धतीने आंदोलन करतोय तर तुम्ही लवकरात लवकर दखल घ्या आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 26,000, मदतनीसांना 22,000, माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू करा, पेन्शन लागू करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.